नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत तुरीच्या डाळीचा मस्त चटपटीत आणि झणझणीत डाळ कांदा कसा बनवायचा, ते सुद्धा अगदी सोप्या पद्धतीने. तर कसा बनवायचा यासाठी रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपल्याला एक मीडियम साईजचा कांदा घ्यायचा आहे. आता आपण हा कांदा बारीक असा चिरून घेणार आहोत. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता इथे आपण हा चिरलेला कांदा एका वाटीमध्ये काढून घेतलेला आहे. यानंतर इथे आपण एक मीडियम साईजचा टोमॅटो घेतलेला आहे. टोमॅटोसुद्धा इथे आपण बारीक असा चिरून घेणार आहोत. टोमॅटोमधील जे बी आहेत ते इथे आपल्याला काढून घ्यायचे आहेत. आता इथे आपण बारीक चिरून घेतलेला टोमॅटो देखील एका वाटीमध्ये काढून घेतलेला आहे. यानंतर इथे आपण स्वच्छ धुतलेली कोथिंबीर घेतलेली आहे. आता ही कोथिंबीरसुद्धा आपल्याला बारीक अशी चिरून घ्यायची आहे. आता यानंतर इथे मी एका वाटीमध्ये तुरीची डाळ घेतलेली आहे. तूर डाळ इथे आपल्याला स्वच्छ निवडून घ्यायची आहे. आता ही डाळ आपण एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. आता यानंतर ही डाळ आपल्याला स्वच्छ पाण्याने 1-2 वेळा चांगली धुवून घ्यायची आहे.
आता या डाळीमध्ये आपल्याला एक अर्धी वाटी पाणी घालायचं आहे आणि कुकरला आपल्याला एक शिट्टी देऊन घ्यायची आहे. इथे आपल्याला फक्त कुकरला एकच शिट्टी देऊन घ्यायची आहे, नाहीतर डाळ ही खूप शिजू शकते. आता एका शिट्टीमध्ये इथे डाळ ही या पद्धतीने शिजलेली आहे. पाहू शकता तुम्ही, खूप कच्चीही नाही किंवा खूप शिजलेलीही नाही. आता यानंतर इथे आपण डाळकांदा एका लोखंडी तव्यामध्ये करणार आहोत. यासाठी मी तव्यामध्ये एक 2 ते 3 चमचे तेल घातलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला एक अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचे आहेत. मोहरी आणि जिरे छान तडतडल्यानंतर यामध्ये आपल्याला एक बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. आता हा कांदा आपल्याला एक 3 ते 4 मिनिटांपर्यंत छान असा भाजून घ्यायचा आहे. आता कांदा थोडासा परतून घेतल्यानंतर यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेला टोमॅटो घालायचा आहे आणि टोमॅटोसुद्धा आपल्याला छान असा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. आता हे थोडेसे परतून घेतल्यानंतर यावरती आपल्याला झाकण ठेवून एक 5 मिनिटांसाठी छान अशी वाफ येऊन द्यायची आहे, जेणेकरून कांदा आणि टोमॅटो पटकन मऊ होतील. आता एक 5 मिनिटांनंतर पाहू शकता तुम्ही, कांदा आणि टोमॅटो मऊ असे झालेले आहेत. यामध्ये आता आपण एक 2 ते 3 चमचे कांदा लसूण मसाला घातलेला आहे. इथे आपण डाळ कांदा थोडासा झणझणीत असा तयार करणार आहोत. यासाठी मी कांदा लसूण मसाला थोडासा जास्त घातलेला आहे. इथे तुम्ही तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे थोडेसे परतून घेतल्यानंतर यामध्ये आपण जी डाळ शिजवून घेतलेली आहे ती डाळ इथे आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे. आता डाळ यामध्ये घालताना इथे आपल्याला पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही, फक्त डाळ आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे. आता डाळ घातल्यानंतर यावरती आपण चवीपुरते मीठ घालून घेणार आहोत. मीठ तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे मी 1 चमचा मीठ यामध्ये घातलेला आहे. आता आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत.
आता हे मिक्स केल्यानंतर यावरती आपण थोडीशी कोथिंबीर घालून घेणार आहोत आणि यावरती झाकण ठेवून आपल्याला एक 5 मिनिटांसाठी छान अशी वाफ येऊन द्यायची आहे. आता एक 5 मिनिटांनंतर पाहू शकता तुम्ही, मस्त असा झणझणीत डाळकांदा इथे तयार झालेला आहे. तर तुम्हीसुद्धा याच पद्धतीने हा डाळकांदा नक्की ट्राय करून पहा आणि कसा झाला ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा आणि हा तुरीच्या डाळीचा डाळकांदा कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. Thank you.